योग पहाट विशेष योग शिबिराचे औचित्य साधून पतंजली योग समिती व भारत स्वाभिमान ट्रस्ट महाराष्ट्राचे प्रांत प्रभारी गुरुवर्य श्री दिनेशजी राठोड यांच्या उपस्थितीत नांदेड येथे गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या बंदाघाट येथे आज सकाळी पाच दिवसीय योग शिबिराचे समारोपण कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. सध्याच्या धावपळीच्या जगात योग साधना किती महत्त्वाची आहे व सर्वांनी योग केलेच पाहिजे असे या योग शिबिरात सांगण्यात आले. योगाचार्य तथा नांदेड भूषण आदरणीय श्री सीताराम सोनटक्के, गुरुवर्य श्री हनुमान ढगे, आदरणीय दिनेश राठोड, आदरणीय सत्यनारायण अनमदवार तसेच अनेक योग शिक्षक शिक्षिका, अनेक योग साधक यांच्या उपस्थितीत हे योग शिबिर संपन्न झाले.
एड़ी को उठाना है, श्वास भरते हुए दोनों हाथों को आकाश की ओर खींचना है। तो चलो श्वास भरते हुए चलो, एक, आकाश की ओर खींचते हुए, दो, धीरे धीरे वापस अपनी स्थिति में। चलो एक बार और जोर से, एक, आगे झुके तो श्वास छोड़ देना, नॉर्मल रहते हैं तो नॉर्मल ब्रीदिंग करना। चलो आगे आ जाओ, दो, तीन, चार, पाच।
जी पण ऐकतायत, तर या ठिकाणी जर तुमची संमती असेल तर या परमार्थ देवजी महाराजांना इथं बसून दहा हजार लोकांचं या ठिकाणी आपण सत्र घेऊया, भव्य दिव्य सत्र. तर जोरदार टाळ्यांनी तुम्ही सर्वांचं हे टाळी हरिद्वारपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. आणि या ठिकाणी जरूर, कारण का ही राजपेठ आणि हे जे दोन पोल बघताय ना, त्या दोन पोलला आपण भव्य दिव्य असं बॅनर लावणार आहोत, असं माझी संकल्पना आहे. आणि तुमची सर्वांची साथ असेल ना तर हे बिलकुल शक्य होईल. आणि हरिद्वारपर्यंत आपला हा इथलचा कार्यक्रम. आणि दुसरा एक छोटासा सांग, छोटा नाही मोठा सांगतो की भारतामध्ये महाराष्ट्रापूर्व आदरणीय दिनेशजीच्या नेतृत्वामध्ये भारत
तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. दोघांच्या गळ्यात टाकायचं आणि पुढे निघून जा.
पुढे निघून जा, पुढे निघून जा, कृपा करा.
चरणों में. व्यवस्थित व्यवस्थित घ्या, दबारा जरा, घाई करू नका.
चटया गोळा करा.
परमपूजनीय स्वामीजी महाराजांकडनं हा सन्मान आहे. आम्ही तर निमित्त मात्र आहोत, आम्हाला ही स्वामीजीने प्रेरणा दिली. दिनेश जी का बढ़िया कार्य चल रहा है और ये विशेष सम्मान यहाँ हो रहा है. करा हा थोडं.
सोडा. सोडा, सोडा. हा, एकदम मोठं करा. हा, आणि त्यांच्या पण.
त्यांच्या सोबत त्यांना हा घ्या. हा.